कायच का रे बाई माया जेवाला या पोराला म्हणलं रात्री लवकर झोपण येऊ, कुठं ऐकतो? रातभर त्या फोनातच बोट घालीत बसला. सकाळी लवकर उठून कॉलेजला जायचं ते दिलं सोडून आणि गोदडीतच पाजत पडला येऊ. कवर झोपतो का ना येऊ मी याला गेला मग निस्ता व्हायता गाणीला बाई या पोराला मला निसतात. उठ ना फिर मग.
काय रे मम्मी, तो सकाळ सकाळ भोंग्या लावला, झोपून देत नाही माणसाला.
उठ ना फिरम्या. याला ना असं जमणारच नाही, याला बघतेच मी आता. कवर झोपत रे सडक्या.
काय झालं तुला सकाळ सकाळ कुताला काऊन दांगडू लावला तो कावाचा? सारी गल्ली बाहेर गोळा झाली माहितीये का? अरे नेमकं तुला होतं काय, तो म्हणणं काय?
मला काय आला काय होईल मग, जे होतं ते या पोरालाच होतं. याला सकाळपासून म्हणते उठ उठ उठ, पण ह्यो झोपलेलाच आहे, गोदाडीतच पाजत पडतो ह्यो. याला सकाळपासून म्हणते उठ उठ उठ, पण ह्यो ऐकानाच ह्यो. मग इथं कॅपॅसिटी संपली बा खंडूच बाप. तुम्ही याला सांगा, तुम्ही तुमच्या भाषेत काय सांगायचं ते उठायलाच तयार नाही हो.
कोण झोपलेलं आहे अजून?
कोणी कोण झोपलेलं? कोणी झोपलेलं मम्मी?
अरे त्या सगळं आवरून बसलेलं आहे ते पोरग, त्या पाय ना तू.
पप्पा, मला कॉलेजला उशीर व्हायला लागला. मम्मीला कवापासून म्हणतो मी डबा भरून दे, डबा भरून दे, पण मम्मी काही ऐकानाच नाही. सांगा बरं तुम्ही मम्मीला. पुन्हा मला बस नाही येणं जाणं करणं लागत, लेक्चर होकत मग आपलं मग.
खंड्याची माय दिन त्याला डबा भरून काऊन सकाळ सकाळ तमाशा लावला तो? काऊन दांगडू लावला तो? होय रे, सारी गल्ली बाहेर गोळा झाली माहितीये का? हे बघ खंड्याची माय, तुला सांगतोय मी, हे खोरं घेऊन मी चाललोय गावाला पाणी द्यायला. जर का तुझ्या भनभनीचा डबल जर आवाज आला तर तू येईन मी माया पाठोपाठ लगेच आवरून आली पाहिजे तू, आवरून पटकन.
बरं बरं येते ना आवरून. तुमचा बी काय बाबा तोंडातच बळे बाय बाबाच्या.
का म्हणली?
नाही हो, तुम्हाला काय नाही म्हणले. तुमच्या शब्दाच्या पुढे एक बरं मी तुम्ही व्हा पुढे आलेच मी तुमच्या माग पाठोपाठ.
हा चल, होतो पुढे मी.
थोड्या वेळानंतर.
धर भाऊ एवढा बा आणि अभ्यासच करी जाय बरं भाऊ, आम्ही काय तुला राखण नाही आहो.
हाव ना रे मम्मी, का रोज रोज बी काय सांगत राहते रे तू बी? हे येतो मी.
काय होतंय?
काही नाही.
मग काऊन उभा राहिलाय?
संडास आली.
कालच्या पंक्तीतलं तरी तरी करीत होता, आता बरं आहे का मग?
तर मुलं कुठे सांग ना.
माग आहे, पटकन पळ पळ, नाही तर व्हायची चड्डीत पळ पळ.
बर बर.
मी ना असा बोर झालो ना या कॉलेजला जाऊ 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 जाऊ, त्यातल्या त्यात बस नाही ना जाणं करणं लागत, असं भंड होतं ना बाबो. दहावीला कॉप्या करू करू मार्क पाडिले, त्यातल्या त्यात मग स- नव्वद टक्के पडले मला. मग साऱ्या घरच्याला काय वाटतं, घरच्या याला दारच्या याला की याला लय येतंय, पण मला काहीच येत नाही ना भाऊ. काय कॉलेज जाऊ जाऊ बेजार झालं भाऊ. चला आता एक मिनिट, आज बसला नाही जायचं. मायला राव, जर का स्कूटर घेऊन गेलो तर घरच्या याला मेळ लागन, नेमकं इथूनच चालू केली तर मग मेळच लागन. एक काम करतो, ढकलीत तिकडे नेकतो ना, घरी आल्यावर मारी नका. आपल्याला कडे काय होतंय, आपण रानटी माणूस आहे. तिकडे ढकलीत नेतो आधी बाहेर, मग इश. मायला आपण इतकं लांब लोक ढकलीत आणली ते तर आहे बरोबर, पण हिच्यात तेल आहे का? अरे वा, तीन काड्या म्हणजे लय मोठं झालं, जिंकलो. चला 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 चलो, जमला ना झटका.
कॉलेजमधून डबा खाऊन पळून गेल्यावर खंडू.
मायला राव, जर का मी आता घरी गेलो तर मा पप्पा मला टप्प्यात घेईन आणि मम्मी मा फेरात फिरून टाकीन. पण काय करावं, कॉलेजला जाऊ वाटाना आणि घरी जाता येणार नाही. आता काय करू राव मग?
वाह क्या मुस्कुराहट है.
देवा, काही गलती झाली असली तर माफ कर रे देवा. मला आता काही समजाना पण काय करून काय नाही. आता तूच मला वाट दाखवू शकतो, तूच दाखव देवा वाट. मला ना दहावीला काही येत होतं ना कॉलेजमध्ये काही येतं. दहावीला कॉप्या करू करू पास झालो मी, आणि आता काही ढेकळं आहे ना गोदाड आहे ना. चल देवा, येतो मी. अं, देवा हे बघा, हे दहा रुपये बरं का, मी इथं ठेवतो. मला नाही का घरी बसल्या बसल्या कसे पैसे कमी आहे ना, अशी एखादी नोकरी लागू दे. आणि कॉलेजमध्ये नव्वद टक्के पाडे बरं का देवा. आणि हा तो आहे जर मनात काही असलं अजून काही द्यायचं तर मोकळ्या मनाने देऊ शकतो. आणि चल देवा, येतो आम्ही.
मायला राव आता टाइमपास कुठं करू, मला मेळ लागा ना. अरे इथं तर डोंगर आहे आणि खाली पण कोण नाही, इथं बाबा सोडता येऊ. एक काम करतो, वरच जातो.
होय त्या पाय तो बाबा.
अय यार चल ना, माझी समस्या दाखवून घेऊ ना ते.
चल चल चल. ओ बाबा, काय रेंज गेली काय?
बोल ना वत्स.
ओ बाबा, अरे लय मोठी समस्या झाली नी रे.
सगळं ठीक होईन बालक, काही टेन्शन घेऊ नको. मला पाचशे रुपये देणगी दे.
अहो बाबा पाचशे नाही हजार घ्या, पण ते सांगा याला पोरग कस काय व्हायनी.
लग्न होऊन किती वर्ष झाले बालक?
लग्न लग्न नाही होईल त्याच.
यांच्या तर मग घांगे कुठली.
बाबा डोकं लय गरम झालं रे, लय वाचलो राव आज, लय बाबा टप्प्यात घेतलं होतं.
ओय त्यो पाय, त्यो pramod jadhav रील स्टार, त्यो रील स्टार.
मायला एकच का मला ओळखीत आहे? अरे मग दीडशे फॉलोअर आहे त्याच्यामुळे ओळखीत काय?
त्या पाय तो रील स्टार आहे, रील स्टार. अरे रील स्टार, रील स्टार मो idol. Sir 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 एक एक photo sir, sir please sir, please sir.
काढ ना भाई Photo काढ ना.
ए साम्या, अरे येन फोटो, अरे रील स्टार आहे ते, रील स्टार. चाल पटकन.
कोणाचा फोटो काढून राहिले रे ते? कोण आहे रे ते भंगार?
अय अरे बाबा बाबा भंगार, अरे अंगार आहे ते अंगार, अरे रील स्टार ते.
मग मी काय करू, तूच काढ ना फोटो.
अरे बाबा तू कोण अडन करू? pramod jadhav रील स्टार ते, त्याचं नाव ऐकल्यावर अशी मज येऊन आग फुटत ती माहिती का तुला? आणि त्याचं त्याच तोंड पाहिल्यावर ना पुरा महाराष्ट्राचा उठतो.
अरे काय काय बोलायला लागला तू, येडा झाला का काय?
मग म्हणणं होतं सगळा महाराष्ट्र ओळखीत तुम्हाला, सगळा महाराष्ट्र.
अरे काय आता सगळा महाराष्ट्र ओळखीतो, शांत घेना जरसा, थंड घेना. अरे अरे त्याला फोटो नाही काढायचा, नका काढू द्याय ना, तू काढ ना फोटो.
बर साम्या,
त्याला नाही काढायचा नका काढ ना, तू काढ चुपचाप फोटो, नाही तर मी चाललो जाऊ दे.
अरे तो चुप बाईस बायल्या. ए साम्या, तुला फोटो काढायचा आहे की नाही आता? ते बा दोस्ती जोडी बर कमी.
झंझा जंगल में.
मायला भाया तू मग आधीच यायचं ना राव, तू बी काय माणूस आहे राव, काढ रे भाया फोटो.
सर एक मिनिट, सर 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 एक मिनिट. अय राहुल, आमचा फोटो काढायला राव. कोण आहे ते भांगार? चल.
खतम. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण बघितला. जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.